हवा पण आहे आणि पाऊस पण आहे. हे बघा, खूप जोराचा आलाय ना, चांगलाच आला हो पाऊस. टेरेसवर आहे ना हरभरे वाळत घातलेले, खाली स्लॅबवर टाकलेले. स्लॅब स्वच्छ होता धुतलेला. आईचे हरभरे सकाळी अर्चना आली होती, भिजलेले हरभरे इथे सुकायला टाकले. त्यांच्याकडे एवढी जागा नाही आहे ना म्हणून. आणि हा बघा आपला मस्त जुन्या पद्धतीचा किचन कसा वाटतोय, आहे ना, छान वाटतोय ना. सारवल्यामुळे त्याला खूप वेगळाच एक लुक आलेला आहे. आणि बऱ्याच ताई बोलल्या की चुलीजवळ भांडी ठेवू नका, पण मी वरच्या भिंतीवर ठेवली आहे अशी थोडीफार. खाली माठ ठेवलाय. पप्पा आवाज देत आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आमच्या घरामध्ये ना पूजाचे पप्पाच रोज देवांना आंघोळ घालतात. ते जर नसले ना सकाळी मग मी देवांना आंघोळ घालते. आज आहे ना प्रदोष असल्यामुळे देवांना छान त्यांनी मस्त उजळवलं. तर इथे मी पितळी प्लेट पण घासून घेतल्या, त्यामध्ये तांदूळ टाकलेले आणि महादेवांची पूजा पण करून घेतली. शेवंतीची व्हाईट फुलं आणलेली होती. प्रदोषच्या दिवशी महादेवांना सफेद फूल वाहतात आणि बेलपत्र काही मी आणलेला नव्हता. तर अशा प्रकारे माझी ही साधी सिंपल पूजा आज झालेली आहे. सर्व देवांची पूजा केली. आणि बऱ्याच ताईंना आहे ना प्रदोष म्हणजे काय माहीत नाही, तर यावरती मी आहे ना व्हिडिओ पण केलेले आहेत, नक्की बघा, ते माझे जुने व्हिडिओ आहे. आणि प्रदोष केल्यामुळे ना आपल्या हातून ज्या नकळत चुका होतात ना, जे दोष आपल्याला लागतात ना, तर ते सर्व काही दोष आपले नाहीसे होतात, म्हणून ही पूजा आणि हे व्रत करतात. तर याची संपूर्ण माहिती मी सांगितलेली व्हिडिओमध्ये. आणि इकडे मी दूध तापत ठेवलेलं होतं, तर थोडंसं दूध माझं उतू गेलं. दूध अचानक असं उतू जाणं चांगलं असतं. एका साईडला चहा ठेवलेला आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की आम्ही चहा घेतला आणि बाप्पांना पण चहा दिला. तर बाप्पांचा जो चहा असतो ना ते मिस्टर पिऊन घेतात, त्यांना देते मी तो चहा.
या मस्त तुम्ही पण चहा घ्यायला. आज प्रदोष आहे ना, आलं वगैरे काही टाकलं नाही मी, उपवास आहे आज माझा, प्रदोष आहे आज. पण मी व्हाईट साडी काही नेसली नाही, नंतर नेसेल. केस आहे ना ओले, केस धुतले मी, असा क्लच लावला आणि असे केस मोकळे सोडले तर छान वाटतं, पण किचनमध्ये मला नाही आवडत केस असे मोकळे सोडलेले, त्यामुळे मग मी बांधून घेत असते.
किती मोठ्या मोठ्या आहे ना खोबऱ्याच्या वाट्या.
राजापुरी.
बस झालं ना, 10-15 किलो असेल.
वर बी आहे थोडं.
आज ना खूप सारे मसाले बनवायचे, तर मी वर टेरेसवर आली, शेगडी लावून घेतली सिलेंडरला आणि या कागदामध्ये ना कडकडीत वाळलेल्या सुक्या लाल मिरच्या आणि आज आहे ना कांदा लसूण मसाला, काळा मसाला, भरपूर सारे मसाले बनवायचे. तर योगिता आली होती माझ्या मदतीला, तिने ना भरपूर सारा कांदा कापला आणि कढईमध्ये आता ती कांदा शिजवते. मी पुन्हा खाली आली, कारण खाली वॉशिंग मशीनला कपडे लावून दिलेले होते, ते सुकलेले होते, तर ते पण आता व्यवस्थित ठेवून देते, कारण पावसाचं वातावरण दिसतंय बाहेर, पाऊस कधी पण येऊ शकतो. आणि मिस्टरांनी पण मला चक्कीमधून खोबरं किसून आणून दिलं, मसाल्यासाठी ना खोबरं लागतं, तर ते सर्व काही काम आमचं चालूच होतं आज दिवसभर. आज आमच्या घरी आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एक ताई आलेल्या होत्या, तर त्या येताना बाप्पांना प्रसाद घेऊन आल्या. तर त्या ताईंचं नाव गीता गायकर, राहायला नाशिकला आहे, पण त्यांची ना खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून एक केस आहे ना सिन्नर कोर्टामध्ये चालू होती आणि आज त्यांच्या बाजूने निकाल लागला, त्यामुळे त्या खूप खुश होत्या, कारण उद्यापासून कोर्ट बंद होतं वाटतं, सुट्ट्या लागणार होत्या कोर्टाला आणि त्यांचं कामही झालेलं होतं. तर त्या येताना मग बाप्पांसाठी मस्त पेढे घेऊन आलेल्या होत्या आणि खूप छान वाटलं त्यांना आम्हाला भेटून आणि मला पण त्यांना भेटून खरंच छान वाटलं. स्वभाव पण खूप छान होता त्यांच्यासोबत, त्यांचे मिस्टर पण होते आणि राहुलसाठी पण येताना त्यांनी टोस्ट आणलेले होते, तर ते दोघे पण राहुलशी बोलत होते, राहुलचं शिक्षण विचारत होते, त्याचं भरपूर कौतुक करत होते. आणि मी त्यांच्यासाठी चहा ठेवलेलं होतं शेगडीवरती. माझा अवतार जरा खराब दिसतोय, कारण मी ना मसाले भाजत होती वरती आणि अचानक ते आले. तर मी सकाळी केस धुतले तर ते पण विंचरलेले नाही आहे, वरतीच असे बांधून ठेवलेले होते. दिवसभर कामाचा लोड जरा जास्त असला ना तर स्वतःकडे लक्ष द्यायला एवढा वेळ राहत नाही. चला, मस्त चहा झालेला होता आणि बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे मग मी चहाच ठेवला त्यांना. गीताताई गेल्या आणि त्यानंतर मी पुन्हा टेरेसवर आली मसाला भाजायला. आता सध्या तर मे महिन्याला सुरुवातच झालेली आहे, पण पावसाळाही चालू झाला, कारण उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस येतोय. तर हे बघा, सकाळपासून आहे ना खूप कडक ऊन होतं, गरम पण होत होतं आणि आता पाऊस सुरू झाला, पण खरंच खूप भारी वाटतंय. बाजूला पाऊस पडतोय, इकडे मी मसाला भाजते, खरंच फ्रेश वातावरण वाटत होतं मला, तर खूप आनंद होत होता. आणि सेडखाली ना अजिबात पाऊस लागत नाही. चूल वगैरे मस्त ठेवलेली आहे मी आणि मसाला भाजते. तर वरती आमचा लसूण टांगलेला आहे, त्याला पण पाणी अजिबात लागत नाही. तर खूप भारी वाटत होतं मला हे सर्व काही करताना, आनंद होत होता. पाऊस चालू आहे आणि मी पावसामध्ये सेडमध्ये मस्त मसाले भाजते. योगिता पण आलेली होती माझ्या मदतीला, ती पण सर्व मला मदत करत होती.
बाहेरचं वातावरण खरंच खूप छान आहे. पाऊस आला की मला खूप आनंद होतो. पाऊस गेल्यानंतर जे वातावरण तयार होतं ना, खरंच खूप भारी वाटतं. एकदम फ्रेश आणि असं थंडगार वाटतं. हवा पण छान मस्त अशी गारगार वाटते. तुम्हाला आवडत असेल ना पावसाळा? पावसाळा मला खूप आवडतो. हिवाळ्यापेक्षाही पावसाळा जास्त आवडतो. मस्त पावसाची रिमझिम बघायला खूप भारी वाटतं ना. सगळीकडे हिरवळी हिरवळी दिसते. आता आपले मसाले भाजून झाले. 5-5:30 वाजता पाऊस आला ना. आता आम्ही आवरलंय सर्व काही वरचं काम आणि खाली आली मी, फ्रेश झाली, कपडे वगैरे काढून घेतले. वॉशिंग मशीनला कपडे लावले होते तर ते पण ठेवून दिले. आणि मी ना मेथी भाजते. एका ताईंना आहे ना मेथीचे लाडू पाहिजे, तर डिलिव्हरी झालेली त्यांच्या एका नातेवाईकांची, तर त्यांना द्यायची वाटतं त्यांना. तर त्या मला बोलल्या की मेथीचे डिंकाचे लाडू मला द्या 1 किलो. तर म्हटलं चला आता मेथी थोडीशी तुपामध्ये भाजून आहे ना ती मिक्सरला बारीक करून दुधामध्ये रात्रभर भिजत ठेवायची. त्यानंतर मग ती दुसऱ्या दिवशी पुन्हा छान तुपामध्ये मंद गॅसवरती भाजायची, म्हणजे लाडू ना अजिबात कडू होत नाही. आणि मेथी चांगली असते, कंबरदुखी हातपायदुखी होत नाही. तर मेथी घेतलेली मी, थोडंसं तूप टाकते. 1 किलो मेथीचे लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू करायचे ना, तर जवळपास मी ही 50 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. थोडीशी मंद गॅसवरती मस्त भाजून घ्यायची तुपामध्ये. खूप जास्त करपट करायची नाही किंवा तिचा रंग खूप जास्त लाल करायचा नाही आहे. अजून थोडी टाकते. गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे. मंद गॅसवरतीच भाजल्यामुळे ना ती छान मस्त आतपर्यंत भाजली जाते. आणि ह्या मी खारका आणलेल्या होत्या 1 किलो, तर त्यातली बी ना काढली आणि अशी चॉकलेटी जी खारीक असते ना काळ्या रंगाची थोडीशी, तर तीच वापरायची लाडूसाठी, कारण ती ना चवीला गोड असते, तुरट अजिबात लागत नाही. हीच खारीक वापरते मी सर्व लाडूंसाठी. आणि एकदम अशी मासाळेले, म्हणजे अशी जास्तही तिला कधी कधी काही खारका आहे ना खूप अशा पातळ असतात, तर ही बघा एकदम जाड जोड दिसते ना, खूप छान लागते खायला.
हे बघा, असं रवाळ दळून घेतलेलं आहे मी हे असं, आणि दुधामध्ये टाकायचे आता हे. आता हे ना मिक्स करून आहे ना असंच ठेवायचं रात्रभर भिजत. ते उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते कसं होईल.
तर हा कांदा लसूण मसाला आहे ना आपला कांडप मशीनमधून कुटून आणलेला आहे आत्ताच. तर मिस्टर घेऊन आले आणि मी जरा वेळ तो आहे ना मोठ्या एका टपमध्ये टाकला. थोडासा थंड झाल्यानंतर मग याला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅकिंग करून ठेवायचा. तर रंगही खूप छान आलेला आहे आणि मसाल्याचा सुगंध तर एक नंबर येतोय. हा मसाला तुम्ही रस्सा भाजी, सुक्या भाजींना, कोणत्याही भाज्याला वापरू शकता.
संध्याकाळ झाली आहे, 7 वाजले. राहुल गेला आहे क्रिकेट खेळायला, अजून काही आला नाही. बाहेर आहे ना अजून पण ढग आहे ना गडगड करताय. आणि वातावरण दाखवते तुम्हाला बाहेरचं. थोडंसं असं आहे ना पिवळ्या रंगाचं वाटतंय, पिवळसर. मोबाईलमध्ये नसेल वाटत तुम्हाला, पण असं मला थोडंसं आहे ना असं लाल रंग, पिवळा रंग कसा असतो असं वाटतंय. खूप छान मस्त फ्रेश आणि प्रसन्न वाटतंय. पाऊस गेल्यानंतर जे वातावरण असतं ना ते खरंच मला खूप खूप आवडतं. हे बघा, आवाज येतोय ना ढगांचा. अजून पण पाऊस येण्याची शक्यता आहे, पण असं खूप भारी वाटतंय. फक्त इतकंच की आमच्या पाठीमागे ना असा व्यवस्थित परिसर नाही आहे. इकडे ना थोडीशी घाण आहे खाली, तरी आम्ही स्वच्छ झाडत असतो. पण आता काय करणार, पक्षी चालले घरी <laughs> दिसत असते. आणि पूजाच्या घरासमोर ते गुलमोहरचं झाड बघा किती सुंदर वाटतंय ना, त्याला किती फुलं आलेले, मस्त असे लाल दिसतंय ना. बिल्डिंग थोडीशी दिसते बघा पूजाची, चॉकलेटी कलर आहे बिल्डिंगला थोडासा. तर वरती खूप छान वाटलं ना, शेडमध्ये पाऊस नाही लागला, पुढेच पाऊस झाला म्हणजे टेरेसवरती, पण मस्त वाटतं शेडमध्ये असं पाऊस चालू आणि शेडमध्ये मसाला भाजत होती मी. मला तर खरंच खूप भारी वाटलं. आता मसाले आहे ना भरपूर तयार करून ठेवलेले, ज्या पण ताईंना अजून घ्यायचे मसाले त्यांनी नक्कीच ऑर्डर करा. तुमचे मसाले तुमच्या घरपोच येऊन जातील, कुरिअर फ्री असेल. राहुलचा व्हॉट्सअप नंबर देते तुम्हाला इथे स्क्रीनवरती, त्यावरती मेसेज करा. कॉल शक्यतो तो उचलत नाही, कारण तो कधी कधी बिझी असतो, भरपूर कॉल येतात. मेसेज तो बरोबर बघतो आणि रिप्लाय पण देईल तुम्हाला. तर आपल्याकडे जे पण मसाले आहेत ते तुम्हाला सर्व माहितीच आहे. हाय केल्यानंतर तुम्हाला पूर्ण लिस्ट येईल, त्यावरती मसाल्यांचे सर्व भाव येतील, त्या प्रकारे तुम्ही ऑर्डर करा.
आणि माझ्या हातामध्ये ना बांगड्या दिसत नाही आहे तुम्हाला, तर मी मगाशी ना मसाला भाजत होते ना, तर मसाला भाजता भाजता माझ्या हातातल्या बांगड्यासुद्धा आहे ना गरम झाल्या होत्या आणि काच असल्यामुळे काच लगेच तापते आणि हाताला चटका बसायला लागला होता, म्हणून मग मी त्या दोन बांगड्या काढून ठेवल्या. आता थोड्या वेळाने घालते. आणि एकदा मला एका ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही रोज काचेच्या हिरव्या कलरच्या बांगड्याच का घालतात? तर तसं मला बांगड्या घालायला कोणत्याही आवडतात, असं काही नाही की मी काचेचीच बांगडी घालते आवडते म्हणून. पण काय प्रॉब्लेम आहे माझा, मला आहे ना बांगड्यांची ॲलर्जी, म्हणजे प्लॅस्टिक पितळ यांची ॲलर्जी मला, म्हणून मी काचेची बांगडी घालते. कारण काचेची बांगडी घातल्यामुळे मग ती मला उभरत नाही किंवा त्याची ॲलर्जी होत नाही. तसं मी पहिले ना प्लॅस्टिकमध्ये ते कडे भेटायचे ना, कडे वापरायची, तर ते कडे कामाच्या वेळेस आपण कसं मागे करतो ना, तर त्या तिथे ना असा गोल राऊंड व्हायचा आणि खाज यायची. त्यामुळे मग मी प्लॅस्टिकचे कडे वापरणं सोडून दिलं. त्यानंतर मग मी पितळाची बांगडी वापरायला लागले, बेंटेक्सची. तर ते वापरल्यामुळे काय व्हायचं, ती बांगडी आहे ना पुन्हा आपण काम करता करता कसे मागे करतो ना, तर तिथे ना पितळामुळे ना त्याला असा काळा पट्टा व्हायचा हाताला, म्हणजे हात काळा होऊन जायचा. तर तिथे पण अशी थोडी बारीक पुरळ यायची, पितळ पण उभरायचं मला. तर त्यामुळे मग मी ती पितळकडे असं वापरणं सोडून दिलं आणि काचेच्या हिरव्या बांगडे वापरायला लागले. आणि असं म्हणतात की सुवासिनीच्या हातामध्ये काच असलेली चांगली असते, हिरव्या रंगाचं सुवासिनीचं लेणं असतं हिरवी बांगडी, तर शुभ असतं, चांगलं असतं. आणि काचेची बांगडी घालूनच आपण देवपूजा करावी. आले का मिस्टर मसाला घेऊन? चला, हनुमान चालीसा चालू झाली आहे. आता अशा वेळेला दरवाजामध्ये बसू नये, घरामध्ये बसते आणि काचेची बांगडी घालूनच पूजा करायची असते, तर मी बांगड्या घालून घेते.
संध्याकाळी 6:30 नंतर तुळशीला दिवा लावायचा. ज्यावेळेस आपण तुळशीजवळ दिवा ठेवतो त्यावेळेस माता लक्ष्मी तुळशीतला दिवा बघूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे रोज संध्याकाळी तुळशीजवळ साजूक तुपाचा किंवा तेलाचा दिवा अवश्य लावावा, अगरबत्ती लावावी, उंबरठ्याची पूजा करून घ्यावी. आणि हे सर्व केल्यामुळे आपल्या घरामध्ये ना पॉझिटिव्हिटी निर्माण होते, वातावरण प्रसन्न होतं. आणि या वेळेला आहे ना घरातील सर्व लाईट्स चालू ठेवायच्या. एखाद्या रूममध्ये जरी तुम्ही जाणार नसाल तरी त्या रूमची लाईट चालू ठेवायची. जवळपास 8-8:30 वाजेपर्यंत कोणत्याच घरामध्ये किंवा रूममध्ये अंधार नसला पाहिजे. आणि रोज संध्याकाळी घरामध्ये ना धूप कापूर जाळावा, त्यामुळे ना अजून पण घरामध्ये आपल्या पॉझिटिव्हिटी निर्माण होते, नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर निघून जातात. तर मी धूप वाटीचा जो धूप आणत असते ना त्यामध्ये मी थोडासा कापूर ठेवते आणि मग तो पेटवते, त्यामुळे ना धूपवाटी खूप छान मस्त पेटते.
थोडा वेळ मी आराम केला. 8:15 वाजले आणि बाहेर पुन्हा पाऊस सुरू झाला आहे. हे बघा, हवा पण सुटलेली आहे. बाहेरचा बल्ब चालू आहे हो, राहून द्यायचा आहे का? जोराचा नाही पण बऱ्यापैकी आहे, चांगला आहे. वाढलाय आवाज, खूप वाढलाय. हवा पण आहे आणि पाऊस पण आहे. हे बघा, खूप जोराचा आलाय ना. चांगलाच आला हो पाऊस. भुईमुंगाला पाणी भरायचं होतं ना, झालं का पाणी भरून? मग तुमचं टेन्शन मिटलं?
एक टेन्शन म्हटलं, एक टेन्शन वाढलं.
काय कांदे कागदाखाली टाकून आले, आता काय करणार आहे? सगळीच फजिती शेतकऱ्याची. दरवाजा लोटते आता. हा चला, असं वाटतंय लाईट जाईल आणि स्वयंपाक करायचा आहे. वरण भात, शेंगदाण्याची चटणी. चला किचनमध्ये. लाईट जर गेली तर पुन्हा अंधारात स्वयंपाक करावा लागेल मला. मस्त.
कुकर लावणार आहे ना?
हा, कुकर लावते.
मग बटाट्याची चटणी कर ना.
तुरीची डाळ करणार आहे, मुगाची डाळ संपलेली आहे. तुरीचं डाळीचं वरण मस्त. हे तुरीचं वरण झालेलं आहे. इकडे बटाट्याची भाजी पण बनवली. मिस्टरांना खूप आवडते अशी बटाट्याची भाजी. इकडे साधा भात, चपात्या झालेल्या आहे. थोडंसं कैरीचं लोणचं शिल्लक राहिलं होतं, थोडंच राहिलं. कैरीचं, कच्च्या कैरीचं लोणचं बनवलं होतं मी. खूप भारी झालं होतं, सर्वांना आवडलं आणि संपलंय पण. चला आता पाऊस आला, लाईट काही गेली नाही. खरं तर मला पावसामध्ये लाईट गेलेली आवडते, पण लाईट नाही गेली. आता आम्ही जेवण करतो. तुम्ही म्हणाल ताई तुम्हाला लाईट गेलेली आवडते. खरंच मला आवडतं घरामध्ये थोडंसं अंधार जर झालं ना जरा वेळ तर आवडतं. त्यामुळे मी इन्व्हर्टर वगैरे काय लावत नाही, कारण छान वाटतं, शांत वाटतं. <laughs> कधीतरी अंधारात पण छान वाटतं. चला आता जेवण करून घेतो. व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.